The Man Who Cried Wolf. Listen and read aloud with me. Listen म्हणजे ऐका, अँड रीड, रीड म्हणजे वाचा, अलाउड म्हणजे मोठ्याने, विथ मी म्हणजे माझ्यासोबत. चला तर मग आपण नाटिका सुरू करूयात. कोरस. कोरस म्हणजे काय? तर नाटक सुरू व्हायच्या अगोदर एक आवाज येतो आणि तिथलं वातावरण कसं आहे स्टेजवरचं ते सांगितले जाते. तर बघा, Oh, what a beautiful day. अरे वा, काय सुंदर दिवस आहे. ब्युटिफुल म्हणजे सुंदर, डे म्हणजे दिवस. दुसरी ओळ बघा, The sun is shining, म्हणजे सूर्य काय होत आहे? शायनिंग म्हणजे चमकत आहे. A breeze is blowing. Breeze म्हणजे मस्त हळूवार वारे, ब्लोईंग म्हणजे वाहत आहेत. Birds are chirping म्हणजे पाखरं, बर्ड्स म्हणजे पाखरं चिवचिव करत आहेत. Flowers are blooming, मस्तपैकी टवटवीत फुलं दिसत आहेत. Oh, what a happy day. What म्हणजे काय, अ हॅपी डे म्हणजे आनंदी दिवस आहे. Sheru enters with his sheep. Sheru त्याच्या शीप, शीप म्हणजे काय? मेंढ्या, मेंढ्यासोबत शेरू एंटर करतो. बघा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे शेरू कशासोबत एंटर करतो? मेंढ्यांसोबत. पहा, तर मग आता आपण पुढं सुरू करूयात. कोरस 1. Who's that? म्हणजे कोण आहे तिकडे, ते कोण आहे? It's Sheru. हा कोण आहे? शेरू. विथ, विथ म्हणजे सोबत, कोणासोबत? His sheep, त्याच्या मेंढ्यांसोबत. Sheru doesn't look happy, म्हणजे शेरू डझंट म्हणजे दिसत नाही. काय दिसत नाही? लुक म्हणजे दिसत नाही, हॅपी आनंदी दिसत नाही. What's wrong म्हणजे काय चुकीचं झालंय शेरू, म्हणजे काय झालं शेरू? शेरू काय म्हणतो बघा, I don't like, don't like म्हणजे आवडत नाही. काय आवडत नाही? माय जॉब म्हणजे मला माझं काम, माझा जॉब आवडत नाही. जॉब म्हणजे काम.
एव्हरी डे, प्रत्येक दिवशी, it's the same, हा कसा आहे? सारखाच आहे, सेम आहे. टेक the sheep म्हणजे टेक म्हणजे घेऊन जाणे, काय? शीप म्हणजे मेंढ्या. Go to the hill, hill म्हणजे टेकडी, गो म्हणजे जाणे, कुठं जायचं? टेकडीवर जायचं. अँड आणि सिट there, seat म्हणजे बसायचं, देअर म्हणजे तिकडे. काय करायचं? ऑल डे, पूर्ण दिवसभर फक्त तिकडं बसायचं. I get so bored, मला काय होते? बोर होते, म्हणजे करमत नाही. अशा पद्धतीनं शेरूनं तो का नाराज आहे याच्याबद्दल माहिती सांगितली. तर कोरस 2 म्हणजे दुसरा व्यक्ती बघावं काय बोलतो. व्हाय, व्हाय म्हणजे का, don't you sing songs? Why म्हणजे का नाही, don't you म्हणजे तू करत नाहीस, काय करत नाहीस? सिंग म्हणजे गाणे, सॉंग्स तू गाणे का गात नाहीस? शेरू काय म्हणतो बघा, I don't like songs, म्हणजे शेरूला सॉंग्स don't like म्हणजे आवडत नाहीत. काय आवडत नाही? सॉंग्ससुद्धा आवडत नाहीत. कोरस 3 बघा मग काय म्हणतो. Why don't you play the flute? Why don't म्हणजे का नाही, you play म्हणजे तू खेळत नाहीस किंवा वाजवत नाहीस, काय? The flute म्हणजे बासरी का वाजवत नाहीस? शेरू काय म्हणतो बघा, I don't like music, मला म्युझिक आवडत नाही. मग चौथा कोरस 4 काय म्हणतो, Why don't you read a book? तू एखादे पुस्तक का वाचत नाहीस? शेरू काय म्हणतो, I don't म्हणजे मला आवडत नाही, काय? लाईक म्हणजे आवडणे आणि don't like म्हणजे न आवडणे, मला आवडत नाही. काय आवडत नाही? टू रीड, वाचायला आवडत नाही. I want to have fun. I want म्हणजे मला पाहिजे, काय पाहिजे? हॅव म्हणजे असावी, फन म्हणजे मजा असावी असं वाटते. टुडे म्हणजे आज. I am going to have fun म्हणजे आज मी काय करणार आहे? खूप मजा करणार आहे. जस्ट सी, जस्ट म्हणजे फक्त आणि सी म्हणजे पहा, काय पहा? व्हॉट म्हणजे काय? I do, मी काय करतो ते फक्त आता पहाच. मग शेरू काय करतो बघा, स्टार्ट्स शाउटिंग, ओरडायला लागतो. स्टार्ट्स म्हणजे सुरू करतो, काय? शाउटिंग म्हणजे ओरडायला. काय ओरडतो?
हेल्प, हेल्प. काय म्हणतो? मदत करा, मदत करा. वुल्फ, वुल्फ म्हणजे लांडगा, लांडगा आला असं तो जोरजोराने मोठ्याने ओरडायला लागतो. The wolf म्हणजे लांडगा, is taking, taking म्हणजे घेऊन जात आहे. काय घेऊन जात आहे? माय शीप म्हणजे माझी मेंढी. माय शीप अवे, अवे म्हणजे दूर. वुल्फ काय करत आहे? माझ्या मेंढीला दूर घेऊन जात आहे. Please help, please help म्हणजे कृपया मदत करा. मेन रश, मेन म्हणजे माणसे, रश म्हणजे गर्दी करतात. इन विथ स्टिक्स म्हणजे बरेचसे माणसं काठे घेऊन त्या ठिकाणी येतात. पुढं बघा मग काय होते. फर्स्ट मॅन, फर्स्ट म्हणजे पहिला, मॅन म्हणजे माणूस, काय म्हणतो? Don't worry. Don't worry म्हणजे काळजी करू नकोस. कोणाला म्हणतो? Sheru. Don't worry Sheru. Second man, second म्हणजे दुसरा, सेकंड मॅन काय म्हणतो? We'll drive the wolf away. We'll drive, drive म्हणजे हाकलून लावणे. वी म्हणजे आम्ही, आम्ही काय करू? हाकलून लावत. कोणाला? The wolf म्हणजे लांडग्याला. अवे म्हणजे दूर हाकलून लावत. थर्ड मॅन काय म्हणतो? तिसरा माणूस. व्हेअर्स, व्हेअर्स म्हणजे कोठे, the wolf लांडगा कोठे आहे. मग शेरू काय म्हणतो बघा. हा हा हा, देअर्स नो वुल्फ म्हणजे इथे एकही लांडगा नाही. I was म्हणजे मी करत होतो काय? शाउटिंग, ओरडत होतो. जस्ट फॉर फन, जस्ट म्हणजे फक्त, फॉर म्हणजे च्यासाठी, कशासाठी ओरडत होतो? फन म्हणजे मजेसाठी ओरडत होतो. मेन, माणसं काय म्हणतात? You silly boy. You म्हणजे तू, सिल्ली म्हणजे मूर्ख, बॉय म्हणजे मुला, तू मूर्ख मुलगा आहेस. This is no fun, ही काही मजा नाही आहे. Don't do it again. Don't do it, हे करू नकोस. अगेन म्हणजे पुन्हा. आणि त्याला म्हणतात गो अवे, दूर जा. बघा, गो अवे. कोरस, परत मग इथं स्टेजवर उभे असलेले नाटिकेतले दुसरे पात्र काय बोलतात पहा. Sheru, Sheru, Don't be silly. Sheru, मूर्खपणा करू नकोस. Don't cry wolf, म्हणजे लांडग्याच्या नावाने रडू नकोस. फॉर फन, मजेसाठी असं करू नकोस. शेरू काय म्हणतो बघा. How I, how I म्हणजे मी कसं, ट्रिक्ड, ट्रिक्ड म्हणजे फसवणे, मजा घेणे, the main, त्या माणसांना कसं मजा फसवलं किंवा त्यांची कशी मजा घेतली. हा हा हा, आणि शेरू हसायला लागतो. पुढे बघा मग काय होते. How I fooled them. How I म्हणजे मी कसं, फुल्ड म्हणजे मूर्ख बनवलं, देम म्हणजे त्यांना, मी त्यांना कसं मूर्ख बनवलं. हा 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 करून शेरू हसायला लागतो. I want to do it again. I want to म्हणजे मला करायचे. काय करायचे? हे ओरडाओरडीचं पुन्हा करायचे. अगेन म्हणजे पुन्हा. ओह आ, उल्फ उल्फ, शेरू परत ओरडायला लागतो. हेल्प हेल्प, मदत करा मदत करा. The wolf म्हणजे लांडगा, is taking, घेऊन जात आहे. काय घेऊन जात आहे? माय शीप म्हणजे माझ्या मेंढ्या, अवे, दूर घेऊन जात आहे. प्लीज कम, कृपया या. प्लीज हेल्प, माझी मदत करा. उल्फ उल्फ असं मोठमोठ्यानं तो ओरडायला लागला. परत बघा मग काय होते. मेन रश, परत माणसं येतात. इन विथ स्टिक्स, काठ्या घेऊन त्या ठिकाणी लोक गोळा होतात. मग माणसं परत विचारतात, मेन माणसं काय म्हणतात? What happened म्हणजे काय झालं? Where's the wolf, लांडगा कुठे आहे? व्हेअर्स म्हणजे कुठे, the wolf म्हणजे लांडगा. मग शेरू काय म्हणतो बघा. हा हा, fooled you again. Fooled म्हणजे मूर्ख बनवलं. कोणाला? यू म्हणजे तुम्हाला, अगेन म्हणजे पुन्हा मी तुम्हाला मूर्ख बनवलं. There's no wolf, इथे एकही लांडगा नाही. But it's so much fun, पण यामध्ये खूप मजा आहे. हा हा करून तो हसायला लागला. मेन, माणसे काय म्हणतात बघा त्याला. You stupid boy. You म्हणजे तू, स्टुपिड म्हणजे मूर्ख, बॉय म्हणजे मुलगा. We won't listen. बघा, वी म्हणजे आम्ही, वोंट म्हणजे काय? भविष्यकाळामध्ये करणार नाही. काय करणार नाही? लिसन म्हणजे तुला ऐकणार नाही. कधी? टू you म्हणजे तुला, अगेन आम्ही पुन्हा तुला ऐकणार नाही. मग काय होते बघा, We won't come again. We won't म्हणजे आम्ही येणार नाहीत. काय? कम म्हणजे येणार नाहीत, अगेन म्हणजे पुन्हा. Even if you cry. Even म्हणजे जर, इव्हन म्हणजे काय म्हणता येईल इव्हनला? <clears throat> तरीसुद्धा. इफ म्हणजे जर, जर तू रडलासुद्धा, क्राय म्हणजे रडलासुद्धा, तरी आम्ही परत येणार नाही. गो अवे. आणि ते सगळेजण निघून जातात. परत काय होते बघा, कोरस म्हणजे आवाज येतो एक. The main, the main म्हणजे माणसे, आर अँग्री म्हणजे रागावलेले आहेत. They won't म्हणजे ते करणार नाहीत. काय करणार नाहीत? लिसन म्हणजे ऐकणार नाहीत. टू शेरू अगेन, ते पुन्हा शेरूचं ऐकणार नाहीत. इव्हन if म्हणजे जरी, Sheru cried, even if Sheru cried म्हणजे शेरू रडला तरी ते शेरूचं ऐकणार नाहीत. They won't come again. Come म्हणजे येणे, अगेन म्हणजे पुन्हा, ते पुन्हा येणार नाहीत. मग कोरस एक काय होतो? पहिला पात्र काय म्हणते? But what's this? पण व्हॉट्स धिस म्हणजे पण हे काय आहे? कोरस दोन म्हणतो, It's a wolf. हा एक लांडगा आहे. पात्र तीन, कोरस थ्री काय म्हणतो? अ रिअल म्हणजे एक खरा, उल्फ म्हणजे लांडगा. कोरस फोर म्हणतो, बघा वर घेऊ त्याला. कोरस फोर काय म्हणतो? अ रिअल म्हणजे खरा, बिग बॅड म्हणजे मोठा आणि वाईट, उल्फ म्हणजे लांडगा. नाव म्हणजे आता, What will Sheru do? म्हणजे डू म्हणजे करणे. आता शेरू काय करेन? शेरू काय म्हणतो बघा, ओ नो, अरे नाही. Wolf, go away. Wolf म्हणजे लांडग्या, दूर जा लांडग्या. Don't come near. Near म्हणजे जवळ, don't come म्हणजे येऊ नको. Don't touch म्हणजे, टच म्हणजे स्पर्श करणे, don't touch म्हणजे स्पर्श करू नको. कोणाला? माय शीप, माझ्या मेंढ्यांना स्पर्श करू नको.
Help, help, wolf, wolf म्हणजे ते मदत करा, मदत करा आणि उल्फ उल्फ असं ओरडतो. The wolf is taking my sheep away. लांडगा माझ्या मेंढ्या दूर घेऊन जात आहे. हेल्प, हेल्प, हेल्प असं तो मदत मदत म्हणून ओरडत राहतो. मग बघा काय होते. No one listens. No one म्हणजे एकही नाही, लिसन्स म्हणजे ऐकत नाही. टू शेरू नाव. नाव म्हणजे आता. आता शेरूचं एकही जण ऐकत नाही. No one comes to help. एकही मदतीला येत नाही. Wolf takes a sheep away. लांडगा काय करतो? एक मेंढी घेऊन त्या ठिकाणाहून निघून जातो. पुढं काय घडते बघा मग. बघा, शेरू काय करतो? माय शीप, माय शीप म्हणजे माझी मेंढी, माझी मेंढी. ओ नो, अरे नाही. I am sorry, मला माफ करा. I am so very sorry, मला खरंच माफ करा. I will never म्हणजे मी पुन्हा कधीही, क्राय उल्फ, लांडगा लांडगा म्हणून रडणार नाही. फॉर फन म्हणजे मजेसाठी मी हे करणार नाही. कोरस, मग एक आवाज येतो. Sheru has learnt. Learn म्हणजे शिकणे आणि लर्नट म्हणजे शिकला. शेरू शिकला. काय शिकला? हिज म्हणजे त्याचं आणि लेसन म्हणजे त्याचा तो धडा शिकला. He'll never cry म्हणजे तो पुन्हा कधीही लांडगा आला म्हणून रडणार नाही. Wolf for fun again. Fun म्हणजे मजेसाठी तो पुन्हा कधीही लांडगा आला म्हणणार नाही. क्वेश्चन नंबर 2 काय म्हणतो? गेस the meaning म्हणजे गेस म्हणजे अंदाज लावा. कशाचा? The meaning म्हणजे अर्थ. ऑफ the following words, खालील शब्दांचा काय करा? अंदाज लावा. तर बघा, आपण एक एक शब्द बघूयात. पहिला शब्द आहे ब्लूमिंग. वाचा, ब्लूमिंग. ब्लूमिंग म्हणजे फुलवणे. ब्लूमिंग म्हणजे फुलवणे किंवा फुलं उमलतात त्याला आपण म्हणतो ब्लूमिंग. दुसरा शब्द आहे ट्रिक्ट. वाचा, ट्रिक्ट. ट्रिक्ट म्हणजे फसवणे. ट्रिक्ट म्हणजे फसवणे. तिसरा शब्द आहे फूल्ड. फूल्ड म्हणजे मूर्ख बनवणे. फूल्ड म्हणजे मूर्ख बनवणे. चौथा शब्द आहे लर्न्ट his lesson. Learned म्हणजे शिकला, हिज म्हणजे त्याचा आणि लेसन म्हणजे धडा, स्वतःचा धडा शिकणे. त्यानंतर बघा, क्वेश्चन 3 काय म्हणतो? ॲन्सर म्हणजे उत्तर द्या. कशाचे? The following questions orally, म्हणजे तोंडी उत्तरं द्यायचे तुम्हाला प्रश्नाचे. ठीक आहे. आता बघा, एक एक प्रश्न आपण वाचूयात. प्रश्न पहिला काय म्हणतो? What does Sheru do every day? What does म्हणजे काय करतो शेरू, एव्हरी डे म्हणजे प्रत्येक दिवशी शेरू काय करतो? तर बघा, take the sheep to the hill. Take the sheep to the hill म्हणजे मेंढ्या घेऊन टेकडीवर नेतो. Question number 2, why does म्हणजे का, Sheru not sing songs? Why does Sheru not sing? Why does म्हणजे का नाही, शेरू, नॉट म्हणजे नाही, सिंग म्हणजे गाणे गाणे. शेरू गाणे का गात नाही? तर बघा, त्याचं पण हिंट दिलेली आहे प्रश्नाची. Because he doesn't like singing. त्याला सिंगिंग आवडते का? नाही. आता बघा, याचं उत्तर आपण वर परत एक दाखवतो तुम्हाला. पहा बघा, I don't like songs. त्याला गाणे आवडत नाहीत म्हणून तो गाणे गात नाही. Because Sheru don't like songs. आता प्रश्न तिसरा बघा, Why does Sheru not play the flute? Sheru flute का वाजवत नाही? Because he doesn't like music. कारण त्याला म्युझिक आवडत नाही. प्रश्न चौथा बघा, Why does Sheru not read a book? Sheru पुस्तक का वाचत नाही? Why does Sheru not read a book? Because he doesn't like reading. त्याला रीडिंग आवडत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, What did Sheru want? शेरूला काय पाहिजे? Sheru want so much fun. शेरूला काय पाहिजे? फन पाहिजे. मग बघा, शेवटचा प्रश्न बघा, What did Sheru say म्हणजे म्हणतो, what did म्हणजे काय म्हणतो, से ॲट the end. Sheru शेवटी काय म्हणतो? शेरू म्हणतो, I will not cry the wolf again. काय म्हणतो? I will not cry the wolf again. मी पुन्हा लांडगा आला असं ओरडणार नाही. आणि शेवटचा प्रश्न चौथा बघा, इनॅक्ट the play म्हणजे या नाटकाचं काय करा, वर्गामध्ये सादरीकरण करा. अशा पद्धतीनं आपण The Man Who Cried Wolf हा पाठ्यघटक, त्याच्यावरील स्वाध्याय बघितला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.